पालघर जिल्ह्यातील बोईसर चिल्हार रस्त्यावर 8 जुलैला रात्री उशिरा एक भीषण अपघात झाला होता. रात्री 11:30च्या सुमारास स्टॉप ओव्हर हॉटेलजवळ भरधाव वेगात असलेल्या पिकअप जीपने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रेलरला जोरदार धडक दिली. या अपघातात कुणाल पाटील हे वाहन चालवत होते आणि त्यांचा 18 वर्षीय सहप्रवासी शुभम क्षत्रिय याचा जागीच मृत्यू झाला. तर भीषण अपघातामध्ये कुणाल दुर्वास पाटील हा गंभीर जखमी झाला होता. तर त्याला उपचारासाठी बेटेगाव येथील लाईफलाईन रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. पण त्यानंतर पुढील उपचारासाठी त्याला विनोबा भावे या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. तर कुणालचा काल 17 जुलैला उपचारादरम्यान मृत्यू झाला. कुणाल अवघ्या 27 वर्षाचा होता. तर या घटनेत 2 तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणात सर्वाधिक आश्चर्याची बाब म्हणजे पोलिसांनी अपघातास कारणीभूत ठरवत फक्त कुणाल पाटील याच्यावरच तक्रार दाखल केली, म्हणजे ज्याचा मृत्यू झाला त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु नागरिकांचा मोठा सवाल असा आहे की या अपघातात चूक दोन्ही बाजूंनी होती. ट्रेलर अर्ध्या रस्त्यावर उभा होता, ना कोणतीही सूचना होती ना लाईट्स. मग पोलिसांनी ट्रेलर चालकाविरोधात कारवाई का केली नाही? दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत ट्रेलर तसाच रस्त्यावर उभा होता, अर्धा रस्ता अडवून पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही. ही निष्क्रियता प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते. स्थानिकांचा आणखी एक मोठा आरोप आहे की या रस्त्यावर पोलीस पेट्रोलिंग अत्यंत अपुरी आहे. या भागात याआधी असेच अपघात झाले आहेत जिथे ट्रेलर किंवा मोठं वाहन रस्त्यामध्येच उभं होतं आणि चालकाला वेळेवर ते लक्षात आलं नाही. जर पोलीस नियमित पेट्रोलिंग करत असते तर ही अडथळ ट्रेलर वेळीच हटवता आली असती आणि 2 तरुणांचे प्राण वाचले असते. या घटनेने पोलीस तपास व प्रशासनाच्या निष्क्रियतेवर जनतेत संताप उसळला आहे. जर अजूनही रस्त्यावर अशाच वाहनांवर कारवाई नसेल झाली तर भविष्यात आणखी गंभीर अपघात घडण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी MIDC आणि पोलीस प्रशासनाला तात्काळ रस्त्याची डागडुजी, अतिक्रमण हटवणे, पेट्रोलिंग वाढवणे आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा जनक्षोभ वाढत जाईल आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होणार हे निश्चित.